नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की महाराष्ट्रातील या नागरिकांसाठी मोठी बातमी आलेली आहे, ती म्हणजे ST महामंडळामधून मोफत एसटी प्रवास बंदचा जाहीर निर्णय आलेला आहे. पण कोणा लोकांना तो मोफत प्रवास एसटी प्रवास बंद आहे त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, गेल्या वर्षापासून महाराष्ट्रातील ST महामंडळ अमृत योजना ऑफर करत आहे, जी पंच्याहत्तर आणि त्याहून अधिक वयाच्या व्यक्तींना एस टीने मोफत प्रवास देते. या व्यतिरिक्त अलीकडेच एस टीने एस टी बसच्या सर्व वर्गातील महिलांसाठी बस तिकिटावर पन्नास टक्के सवलत सुरू केली आहे. अजून पण ती अंमलबजावणीमध्ये सुरू आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनांचा नागरिक व महिलांना मोठा फायदा झाला आहे. याशिवाय महामंडळाच्या प्रवाशांमध्येही लक्षणीय वाढ झाली आहे. तसेच ST महामंडळ एकूण एकोणतीस विविध सामाजिक घटकांना प्रवास सवलत देत असते. मात्र नुकतेच नवीन परिपत्रक जारी करण्यात आले आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार आता संपूर्णपणे आजारी व्यक्ती व यांच्या मोफत प्रवासासाठी पात्र नाहीत असे अर्ज आलेले आहेत. त्यामध्ये sickle cell, H I V संसर्ग, हिमोफिलिया आणि डायलिसिस रुग्णासाठी एस टी बसचा प्रवास विनामूल्य आहे. मात्र एस टी महामंडळाने नुकतेच एक नवीन परिपत्रक जारी केले असून या विशिष्ट रुग्णांना आता फक्त नियमित गाड्यामध्ये मोफत प्रवास करण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्याशिवाय परिपत्रकात निमआराम आणि आरामदायी गाड्यामधील मोफत प्रवासाचा उल्लेख काढून टाकण्यात आला आहे. त्यामुळे या आजाराच्या रुग्णांना एस टीच्या निमआराम आणि आराम बसमधून प्रवासाचा खर्च करावा लागणार आहे. परिणामी ज्या रुग्णावर आधीच वैद्यकीय खर्चाचा भार आहे ते खर्चाचे व्यवस्थापन करू शकतील. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व भागात जवळपास चौदा हजार एस टी बसेस धावत असतात. दररोज अंदाजे पंचावन्न लाख प्रवासी प्रवास करतात. या बसेसमध्ये काही लोक असे असतात की ते आजारीग्रस्त आणि sickle cell, H I V, haemophilia आणि डायलिसिस स्थिती असलेल्या व्यक्तींना मोफत प्रवास सेवा पुरवण्यात आली आहे. या संदर्भात महामंडळाने दोन हजार अठरामध्ये परिपत्रकही जारी केले होते. मात्र एस टीने नुकतेच परिवहन महाव्यवस्थापकांच्या स्वाक्षरीचे परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकाद्वारे गरजू रुग्णांना एस टीच्या नियमित बसचा वापर करू शकता येणार आहे. त्याचा दोन हजार अठराच्या परिपत्रकात निमआराम आणि आराम बसेससाठी सवलतीचा उल्लेख नाही, कारण दोन हजार अठराच्या परिपत्रकानुसार असे निश्चित करण्यात आले आहे की ज्या रुग्णांना पूर्वी एस टी बसमधून मोफत प्रवास मिळत होता त्या आता निमआराम आणि आराम बसमधून प्रवास करण्यासाठी पैसे द्यावे लागतील. परिणामी sickle cell, H I V बाधित, हिमोफिलिया रुग्ण आणि डायलिसिस रुग्ण जे आधीच आपल्या आजाराच्या खर्चामुळे आर्थिक भाराने दबले आहेत त्यांना आता आणखी त्रास सहन करावा लागणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. आता या परिपत्रकामध्ये असे नमूद केले आहे की मोफत प्रवास सुविधा फक्त सामान्य बसमध्ये उपलब्ध आहे.
संबंधित रुग्णांना मोफत प्रवास करण्याचा पर्याय आधीच उपलब्ध होता, परंतु या विशेष अधिकार फक्त सामान्य बसेसना लागू आहे. निमआराम आणि आराम बससाठी कोणतीही सवलतीचे भाडे उपलब्ध नाही, असे शिवाजी जगताप एस टी महामंडळाचे परिवहनचे महाव्यवस्थापकांनी परिपत्रकामध्ये सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.